वासननगर येथील गामने मैदानावर शिवसेना शिंदे गटातर्फे भव्य दिव्य दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाचे आयोजन सह्याद्री युवक मंडळ आणि पाथर्डी पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने केले जात असून गेल्या 28 वर्षांपासून नाशिकमध्ये सातत्यानं दांडिया उत्सवाचे आयोजन श्री अमोल जाधव यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. यावर्षी उत्सवाचे आयोजन माजी सभापती स्थायी समिती अमोल जाधव, माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ गायकवाड, माजी नगरसेविका संगीता जाधव, अध्यक्षा मर्दानी फाउंडेशन ज्योती अनिल गायकवाड, पूजा शिवा तेलंग यांच्या पुढाकारातून करण्यात आला आहे. या दांडिया महोत्सवाच्या तयारीची सुरुवात भूमिपूजनाने झाली. या कार्यक्रमाचे भूमिपूजन शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या शुभहस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमाला शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
स्त्री शक्तीचे दिवस येत आहेत. आत्ताच गणरायाला आपण निरोप दिला आणि संपूर्ण शहरामध्ये आता खऱ्या अर्थानं या दांडियाचे दिवस सुरू झाले. परंतु नाशिकमध्ये हा दांडिया कुणी आणला असेल तर मला वाटतं आमच्या अमोल भाऊंनी आणला. गेल्या 28 वर्षापासून सह्याद्री युवक मंडळ आणि आमचे सुदामभाऊ ढेमसे, अनिलजी गायकवाड, सर्वच ह्या मित्रमंडळाच्या वतीनं, ह्या शिवसेनेच्या वतीनं हा दांडिया ह्या गामणे ग्राउंडमध्ये होतोय. खरं तर हा राणेनगरला भरायचा याच्या आधी आणि याची सुरुवातच नाशिकमध्ये खरं तर ह्या सर्व मित्रमंडळींनी केलेली आहे. मला नाशिककरांना सांगायचं आहे की इथला हा जो काही ही नवरात्र असते, इथला जो उत्सव असतो हा एक वेगळ्या पद्धतीचा असतो, एक वेगळा उत्साह या ठिकाणी असतो, एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी असते. आपण सर्वांनी या ठिकाणी या दांडियामध्ये सामील व्हावं आणि ह्या निमित्तानं इथल्या सर्व आमच्या भगिनी एकत्र येतात, एकमेकाला भेटतात आणि मला असं वाटतं की हे जे स्त्री शक्तीचे दिवस आहेत हे खऱ्या अर्थानं त्यांचे दिवस असतात. कारण या ठिकाणी गेल्या इतक्या वर्षांपासून हा दांडिया होतोय, पण कधीही ज्याला काय म्हणतो एक वेगळ्या पद्धतीची एक आदर ह्या सर्व सन्मान या आमच्या महिला भगिनींना असतो. माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात लाडक्या बहिणींसाठी प्रसिद्ध आहे आणि या सर्व लाडक्या बहिणींसाठी असलेला हा दांडिया आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना मला विनंती आहे की आपण ह्या दांडियात सहभागी व्हावं. पुनश्च एकदा ह्या सर्व आमच्या टीमला मी या ठिकाणी यांचं अभिनंदन करतो, कारण एखादा कार्यक्रम सुरू करणं सोपं आहे पण त्याचं सातत्य ठेवणं अत्यंत अवघड असतं. इलेक्शन झाले की अनेक जण आता आपल्याला दिसेल की वेगवेगळे लोक करतील, परंतु दरवर्षी सर्व महिला भगिनींसाठी करणारी ही टीम आहे आणि म्हणून यांच्यासाठी एकदा यांचं निश्चितपणे अभिनंदन. जय महाराष्ट्र.
सह्याद्री युवक मित्र मंडळ व पाथर्डी पंचकोशीच्या वतीने आयोजित दांडिया उत्सव प्रसंगी उपस्थित आमचे मोठे बंधू शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख अजयजी बोरस्ते, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक मान्य अमोल भाऊ जाधव, सुदामान्ना डेमसे व अनिल भाऊ गायकवाड, शिवाजी तेलंग, पूजाताई तेलंग, संगीताताई जाधव, सतीश महाजन व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने जे काही गेल्या 28 वर्षापासून नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं व आपण बघू की शिस्तबद्ध व कुठलं काही गालबोट नाही, काही नाही, 28 वर्षापासून कंटिन्यू जो काही कार्यक्रम आपण बघतो यांचा की नवरात्र उत्सव असा नाशिकमध्ये कुठेच नाही, पूर्ण नाशिकला यावं वाटेल असा नवरात्र उत्सव येथे साजरा केला जातो. तर सर्व नाशिककरांना, सर्व महिलांना मी आव्हान करतो की आपण सर्वांनी निश्चित या दांडियाचा लाभ घ्यावा व दांडियामध्ये येऊन दांडियाचा उत्सव आपण जो असतो नाशिकमध्ये आपण बघू की सर्वात जास्त जोरात जर असेल तर नाशिकमध्ये असतो व तो या सह्याद्री युवक मित्र मंडळ व पाथर्डी पंचकोशीच्या वतीने आयोजित केला जातो. तर माझ्या सर्व नाशिककरांना आव्हान आहे महिलांना की आपण सर्वांनी येथे निश्चित या दांडियाचा आनंद घ्यावा.
आयोजक माजी नगरसेवक अमोल जाधव आणि महिला पदाधिकारी ज्योती गायकवाड यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
आणि पाथर्डी पंचक्रोशी यांच्या माध्यमातून गेल्या 28 वर्षापासून राणीनगर, इंदिरानगर, नाशिक शहरामध्ये आपण दुर्गा महोत्सव साजरा करतो. आणि याच्या माध्यमातून हे साजरा करताना एकच असतं की परिसरातील सगळे लोक एकत्र यावे, सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन एक चांगला उपक्रम राहावा. आणि गेल्या 28 वर्षापासून कुठलं गालबोट न लागता हा अत्यंत चांगला उपक्रम होतो या ठिकाणी होतोय, ज्याच्यामुळे लोकांना बेरोजगारीचा काही प्रश्न आहे, या माध्यमातून त्यांना 10 एक दिवसाचं काम मिळतं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी जे परिसरातील जेवढे काही ज्येष्ठ नागरिक असेल, तसेच महिला भगिनी असेल, यांच्यासाठी पण वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. तसंच जेवायला सुद्धा काही सोन्याच्या नथ, पैठणी, बाकीचे बऱ्याच गोष्टी, मोबाईल असेल किंवा आणखी काही घरगुती TV आहे, असे बरेच वस्तू आम्ही उपलब्ध करून देणारच आहे. यासाठी आम्हाला काही स्पॉन्सर पण भेटलेलं आहे. लवकरात लवकर या दांडी सुरुवात झाल्यानंतर सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण प्रत्येकाने येऊन या ठिकाणी सहभागी व्हावे.
नमस्कार, मी ज्योती गायकवाड. आज या ठिकाणी आपण बघत असाल शिवसेना पक्षातर्फे या ठिकाणी आज रास दांडिया गरबाचं आयोजनाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना उपनेते माननीय अजयदादा बोरस्ते, त्याचप्रमाणे महानगर प्रमुख बंटी भाऊ तिदमे यांची प्रमुख उपस्थिती होती आणि सोबतच माजी नगरसेवक अमोलभाऊ जाधव, शिवसेनाचे आपले माजी नगरसेवक सुदामान्ना डेमसे, त्यानंतर अनिलजी गायकवाड, असे शिवाभाऊ तेलंग या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि माजी नगरसेविका संगीताताई जाधव यांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी बघू शकता की रास दांडियाच्या भूमिपूजनाचं अतिशय सुंदर असं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. सदोदितपणे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून दांडियाचं आयोजन केलं जातं आणि तुम्हाला माहितीच असेल की शारदीय नवरात्रोत्सव हा महिलांसाठी अतिशय उत्स्फूर्त असा सहभागी होऊन एक आनंदोत्सव साजरा करण्याचा एक काळ असतो आणि या दिवसामध्ये या परिसरातील सर्वच महिला या दांडियाचं अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन या ठिकाणी आनंद घेतात आणि त्याचप्रमाणे देवीच्या 9 दिवसाची 9 रूपं या महिलांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर अशा या सुंदरशा रासगरबाच्या आयोजनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचं या परिसरातील सर्वच नागरिकांनी, महिलांनी, ज्येष्ठांनी, कनिष्ठांनी या ठिकाणी येऊन नक्कीच सहभागी व्हावं आणि लाभ घ्यावा अशी मी माझ्या सर्व महिला मंडळातर्फे विनंती करते. धन्यवाद.
या भव्य दांडिया महोत्सवासाठी सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचे अजय पाटील यांनी आभार मानले.
बंटी भाऊ तिदमे, महानगर प्रमुख, आपले लाडके नगरसेवक सुदामांना, आमचे मार्गदर्शक अमोल भाऊ जाधव, आमचे मित्र अनिल भाऊ गायकवाड, शिवाजी तेलंग, सर्व या ठिकाणी प्रमुख उपस्थित, जसे आपले ज्येष्ठ नागरिक संघ पण या ठिकाणी उपस्थित आहे. हे आपण सर्वांनी वेळोवेळी प्रत्येक नवरात्राचे सर्व दिवस सर्वांनी सहकार्य करायचे आहे आणि आपण सर्व वेळेत उपस्थित झाला, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम आणि सर्वांनी चहा घेतल्याशिवाय जायचं.
कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, अप्पा बाविस्कर, रमेश जगताप, सुभाष पाटील, बाळासाहेब काळे, विजय वाकचौरे, नारायण बडगुजर, विष्णू उगले, ठाकरे साहेब आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख चेतन चुंबळे, शैलेश कारले पाटील, सतीश महाजन, अमय जाधव तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.